मतदारांना काय सांगणार?
मतदारांना एवढंच सांगते की ही खूप महत्वाची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे. आपल्याला देशा आपल्या देशाला जे जगाचं वातावरण आहे ते बघून आपल्या देशाला एक खंबीर नेतृत्वाची गरज आहे. आपल्याला आदरणीय पंतप्रधान मोदीजींना परत पंतप्रधान करण्याची गरज आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना आपण प्रत्येक नेत्यांना भेटत आहोत. त्याच माध्यमातून आज आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शालिनीताई ठाकरे, ज्या सरचिटणीस आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या, त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत की कशा पद्धतीने सध्याची ही निवडणूक चालू आहे आणि कशा पद्धतीने त्यांची सुद्धा तयारी सुरू आहे. कारण का ज्या पद्धतीने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर काहीतरी एक वेगळा जोश या मुंबई महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला दिसतोय आणि ज्या पद्धतीने मॅमचा आवाज सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय, जर विषय राजसाहेबांच्या अंगावर कोण आलं तर मॅम सुद्धा कशा धावून जातात हे आपण बघितलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहोत. मॅम, आपलं हार्दिक स्वागत. मॅम, कसं बघताय, अठ्ठावीस लोकसभा आपली जी आहे त्याची निवडणूक आहे आणि आज ज्या पद्धतीने वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये राजसाहेब असताना अचानकपणे बिनशर्त पाठिंबा दिला आणि महाराष्ट्रात एक वेगळं चित्र दिसायला लागलं आणि आज चांगल्या पद्धतीने युतीची निवडणूक होते, मॅम कशी बघताय?
सर्वप्रथम जे आदरणीय राजसाहेबांनी राजसाहेबांनी निर्णय घेतलेला की त्यांनी बिनशर्त पाठिंबा लोकसभेसाठी आदरणीय पंतप्रधान मोदीजींना दिला आहे. त्यांनी फक्त आणि फक्त देशाचा विचार करून एक निर्णय घेतलेला आहे. कुठेतरी आज तुम्ही बघितलं तर जे काय दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा मोदीजी पंतप्रधान झाले त्यानंतर जे निर्णय त्यांनी घेतले आहेत, जे ज्या गोष्टीची अंमलबजाव बजावणी केलेली आहे, इतके वर्षानुवर्ष प्रलंबित विषय होते. आता जसं राम मंदिरचा विषय, नक्की सुप्रीम कोर्टचं जजमेंट आलेलं होतं, पण तरी मोदीजीमुळे आज आपल्याला राम मंदिर बघायला मिळतोय आणि इतके गर्वाने आपण सगळे जय श्रीराम बोलतो.
म्हणतोय
एक हिंदू म्हणून मला जे गर्व वाटतो आणि एक मोकळेपणा जे वाटतो की आज आपण इतक्या उघडे वातावरणमध्ये आपण हे बोलू शकतो, हे मला कुठेतरी वाटतं की हे पंतप्रधान मोदीजीमुळे झालेलं आहे. दुसरं विषय जे होतं कलम तीनशे सत्तरचं, ते काश्मीरमध्ये जे काय आतंकवाद होता आणि त्यांना फक्त आपल्याला हे कलम कुठेतरी काढण्याची गरज होती, जे का दुसरे करू शकले नाही, आजही तो प्रश्न आम्हाला सगळ्यांना एक सामान्य नागरिक म्हणून पडतो आणि ते परत आपले मोदीजींनी करून दाखवलं. मला असं वाटतंय की हे बघून पुढचे जे अजून असे खूप आपल्या देशासाठी विषय आहेत ज्याच्यावरती ठाम एक खंबीर नेतृत्व, एक ठाम भूमिका आपल्याला दिसण्या दिसण्यात दिसायला गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना परत पंतप्रधान होणं, देशाचे पंतप्रधान होणं खूप गरजेचं आहे आणि राजसाहेबांनी तसा निर्णय घेतला आहे.
मॅम, ज्या पद्धतीने महाराष्ट्र म्हटलं तर एक विजन जे साहेबां राजसाहेबांकडे नेहमी असतं, अशाच पद्धतीने त्यांनी बघितलं की देशाचं विजन मोदीजींकडे आहे. पण कुठे ना कुठेतरी जेव्हा राजसाहेब हा विजनचा विषय घेतात त्यावेळेला एकटे पडतात असं दिसतं, साथ देताना कोण भेटत नाही. पण यावेळेला मोदीजींसोबत ते डायरेक्ट दिल्लीच्या केंद्रात गेलेले आहेत. महाराष्ट्राचं विजन कशा पद्धतीने आपण पूर्ण होणार? कारण काय एक एक विश्वास होता की एक दोन सीट लढले असते तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन वाघ हे दिल्लीत केंद्रात गेले असते, पण असं काहीतरी चित्र वेगळं दिसतंय मॅम, पण समर्थन दिलंय.
पक्षाच्या वतीने बोलायला समजा मला सांगितलं तर नक्की आम्हाला सगळ्यांना अपेक्षा होती की आपल्याला थोडी काय फार काहीतरी सीट्स मिळतील, पण हे बघा शेवटी इतके वर्ष ज्या विजन जे तुम्ही बोललात किंवा ज्या विचाराने आदरणीय राजसाहेबांनी पक्ष चालवला आहे, तर आम्हाला सगळ्यांना त्यांच्यावरती संपूर्ण विश्वास आहे. आणि नेते तर सोडा, प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांना त्यांच्यावरती विश्वास आहे, त्यांच्या निर्णयावरती विश्वास आहे. आज इतकी लोक पक्षाला सोडून गेलेली आहेत ज्यांनी इतकं सगळं साहेबांमुळे त्यांना मिळा मिळालेलं आहे, त्यांना पद मिळाले, त्यांना पदवी मिळालेली आहे, पण ते तरी राजसाहेबांना सोडून गेले. पण आपले महाराष्ट्र सैनिक तिथेच आहेत आणि सगळ्यांना आम्हाला, आम्ही पण स्वतः महाराष्ट्र सैनिक आहोत आणि आम्हाला सगळ्यांना त्यांच्या निर्णयावरती नेहमी विश्वास होता आणि पुढेही असणार. त्यांचं जे महाराष्ट्र राज्याबद्दलचं जो विषय आहे ते बघा, ह्यांनी राजसाहेबांनी जे निर्णय आता घेतलाय तो निर्णय देशाच्या हिताचं घेतलंय. आता पुढे जेव्हा महाराष्ट्र राज्याचा विषय येतो तेव्हा आदरणीय राजसाहेबांचे विचार जे आहेत ते आपल्याला नक्की राज्यासाठी, राज्याच्या हिताचे जे आहेत ते पुढे आपल्याला तसं बघायला मिळ मिळणार अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
मॅम, अपेक्षा आहे बरोबर, ही पूर्ण होईलच नंतर. पण यानंतर आता मी ह्याच विषय सांगतो तुम्हाला की ज्या पद्धतीने लोकसभेच्या या सहा मुंबईच्या निवडणुका आहेत, साहेब तर प्रचाराला उतरलेलेच आहेत, त्याबद्दल शंका नाही आणि अत्यंत सुंदर सगळ्या सभा झालेल्या आहेत त्यांच्या.
खूप सुंदर.
आणि उद्या सतराला सुद्धा त्यांची मोठी सभा मोदी साहेबांसोबत आहे. हे चित्र थोडं वेगळं असणार आहे, कारण काय दोन वाघ एका मंचावर येणार आहेत आणि पूर्ण देश बघत राहणार आहे.
पहिल्यांदा पहिल्यांदा आदरणीय पंतप्रधान मोदीजी आणि माननीय राजसाहेब ठाकरे एकाच मंचावर असणार. आणि त्या दिवशी बोलताना साहेब हे पण जे ऍक्च्युली आमच्या लक्षात आलेलं नव्हतं, त्यांनी निदर्शनात आणलं की दोन हजार बारा नंतर दोन हजार बाराला मोदीजींची शेवटची सभा झालेली होती शिवाजी पार्कला, तेव्हा ते पंतप्रधान नव्हते, ते गुजरातचे सीएम होते, मुख्यमंत्री होते.
बरोबर, गुजरातचे मुख्यमंत्री
म्हणजे पंतप्रधान झाल्यानंतर त्यांची ही पहिली सभा आहे आणि ते पण आदरणीय राजसाहेबांसोबत. त्यामुळे मला असं वाटतंय की जनतेला आणि सगळ्या पक्षांना खूप म्हणजे आतुरतेने ते वाट बघतायत सतरा तारखेची.
वाट बघतायत.
आणि मला असं वाटतंय की या सभेतून एक वेगळं आपल्याला एक म्हणतो ना ट्विस्ट, ते बघायला मिळणार आणि पुढे सगळं खूप चांगलंच होईल.
मॅम, तुम्ही सांगितलं की वेगळं ट्विस्ट बघायला मिळणार. खरंच काय प्रत्येक प्रत्येक जेव्हा जेव्हा सभा झाल्या तेव्हा काहीतरी नवीन ऐकायला मिळालं, उद्या सुद्धा काहीतरी नक्कीच नवीन ऐकायला मिळेल, त्याबद्दल शंका नाही. पण मॅम, ज्या वेळेला राजसाहेब इतके जागरूक आहेत की बारीक लक्ष असताना ज्या पद्धतीने फतवे निघतात मतदानासाठी, आणि एकीकडे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आपला जो मराठी माणूस आहे हा कुठेतरी भटकला गेलाय आणि ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये दोन गट पडलेले आहेत, अजून सुद्धा आज ज्या पद्धतीने राजसाहेब बोलले की हिंदुत्वाने एकत्र हिंदुत्वाने एकत्र येण्याची गरज आहे, पण अशा वेळेला सुद्धा आज कुठेतरी जनता ही कुठेतरी उद्धव साहेबांच्या सोबत असे म्हणजे अशा पद्धतीने विचार करतायत, पण त्यांना इंडिया आघाडीचे उद्धव साहेबांकडनं हे सांगितलं जात नाही की आमचे पंतप्रधान राहुल गांधी होणार आहेत, पण फक्त फसवलं जात आहे का असं तुम्हाला वाटतंय का? काय शेवटी मतदार हा मतदान करणार आहे, पण त्यांचा पंतप्रधान कोण हे त्यांना कळत नाहीये.
ते कुठच्या तोंडाने बोलणार की त्यांचं पंतप्रधान कोण, कारण त्यांचा आपसातच इतके मतभेद आहेत. एकाचं नाव घेतलं की लगेच दुसऱ्या क्षणी दुसरं नाव येतो पुढे, दुसरं नाव आलं की तिसरं नाव येतो पुढे. म्हणजे त्यांना स्वतःलाच माहिती नाहीये की पंतप्रधानाचा चेहरा कोण आहे. आणि हे लोकांच्या लक्षात येतोय. त्यामुळेच तर राजसाहेबांनी राजसाहेबांनी हे जे निर्णय घेतलं हे लोकां लोकांसाठी घेतलेला आहे, जनतेसाठी घेतलेला आहे की आज एकतर सगळे जे हिंदू पक्ष आहेत त्यांना संघटित होण्याची गरज आहे आणि संघटित होऊन जे एक खंबीर नेतृत्व आपल्या देशाला पाहिजे ते समोर कोणी दुसरं दिसत नाहीये. त्यांचा आपसात इतके मतभेद असताना मग आपल्याला संघटित होऊन एक खंबीर नेतृत्व देण्याची गरज आहे आणि ते म्हणजे माननीय पंतप्रधान मोदीजी.
म्हणून या ठिकाणी फतवे निघतात की तेव्हा फतवे करून मुस्लिम.
समजा एक बाजू फतवा काढू शकते तर दुसरी बाजू नाही काढू शकत फतवा, आणि काढलंच पाहिजे.
बरोबर आहे,
आम्ही हिंदू कुठे कमी आहोत का? आणि हे अजूनपर्यंत कधी हे कोणी बोललं नाही.
बोललं नाही,
आणि नेहमी हिंदू लोकांना असं वाटत होतं की आम्ही आवाज उचलू शकत नाही, आम्हाला सांगण्यात येतं. जेव्हा आम्ही म्हणजे इतके वर्षापासून आम्ही ऐकतोय की ओ Hindus are a very tolerant community, खूप आपल्यामध्ये संघर्ष आपण करू शकतो, आपल्याला पुढे बोलायची काय इतकी गरज नाहीये, आमच्यामध्ये सहनशीलता खूप आहे. तर मग म्हणजे असेच फतवे निघणार ना आपल्या समोर. आता वेळ आलेली आहे की हिंदू पक्षांनी, हिंदू लोकांनी संघटित होऊन फतवे काढण्याची गरज. फतवे काढायची गरज जे मी बोलते आहे तुम्हाला, आता सध्याचं वातावरण जगामध्ये तुम्ही बघितलं ते खूप युरोपमध्ये बघितलं, लंडनमध्ये बघितलं, फ्रान्समध्ये बघितलं, तिथे जे स्थानिक लोक आहेत त्यांचे हाल होत आहेत, कारण एक वेगळ्या प्रकारे मुस्लिम समाजाने कब्जा केलेला आहे. आणि आपल्या भारतातले जे स्टॅटिस्टिक आहेत ते पण सांगतायत की पुढे आपल्या भारतात असे होण्याची शक्यता आहे. म्हणजे आज आमचं तर जे काय झालं आपण जे काय केलं, पण पुढच्या पिढीचं समजा आपल्याला विचार करायचा असेल तर मग योग्य निर्णय आता घेण्याची गरज आहे आणि असे फतवे हिंदू पक्षांनी काढण्याची गरज आहे.
आत्ताच घ्यावं लागेल. मॅम, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं जगाचा नाव विषय तुम्ही काढला, तर त्यामध्ये मला एवढा सांगायला वाटतं की ज्या पद्धतीने राहुल गांधी जेव्हा जेव्हा भाषणं करतात तेव्हा कधीही आजपर्यंत ना हिंदुस्थानाबद्दल बोलतात, ना हिंदूंबद्दल बोलतात, ना छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणताना कधीच पाहिलं नाही मॅम. या विषयावर तुम्ही काय सांगाल? कारण ज्या पद्धतीने हिंदुस्थानात राहून हिंदूंचं नाव घेणं त्यांना खूप त्रासदायक वाटतं.
पण हे तर इतके वर्ष आपण बघितलंय ना की त्यामुळे तर जे हिंदू लोक आहेत ते थोडेसे दबून राहिलेले, जास्त बोलायचे नाही. हे या जे नेतृत्व होतं देशाचं ते काँग्रेस पक्षाने, मी आज हे म्हणत नाहीये इतके वर्ष काँग्रेस पक्षाने काय केलं नाहीये, पण सगळं करताना जे हिंदुस्थानमध्ये हिंदुआंचा आवाज पुढे यायला पाहिजे होतं ते प्लॅटफॉर्म कधीही या पक्षाने दिला नाही.
मॅम, ज्या पद्धतीने तुम्ही बघतो, ज्या वेळेला तुम्ही महिला म्हणून राजसाहेबांवर कोणी जर महिला काय बोलल्या तर लगेच तुम्ही अग्रेसिव्ह होता. आता नुकतंच आपण पाहिलं तर सुषमा अंधारे वगैरे ज्या पद्धतीने शब्द वापरतात, कुठे राजसाहेब आणि कुठे कुठे त्या मॅडम आज आलेल्या पक्षाच्या पदाधिकारी, काय सांगाल अशा लोकांबद्दल तुम्ही?
मी फक्त महिला नाही, कोणीही चुकीचं बोललं, हे बघा आपण मतभेद होतात आणि होतात, सगळ्यांमध्ये होता, एक कुटुंबामध्ये पण होतो, पण एक भाषा वरती नियंत्रण ठेवणं आणि ते खूप महत्वाचं आहे.
असू शकतात हा
तर ज्या प्रकारे आणि विषय कळलेलाच नाहीये ना, म्हणजे मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाहीये कारण राजसाहेब त्यांच्याबद्दल बोललेच नाहीये. राजसाहेबांचा विषय होता की कोणीही आदरणीय बाळासाहेबांवरती टीका केली आणि इतक्या खालच्या भाषेमध्ये टीका केली आणि त्या लोकांना तुम्ही इतक्या मोठ्या पदावर घेतात आणि तर विषय तो होता.
हा बाळासाहेबांबद्दल बरोबर जवळ घेतो.
पण असं आहे ना की जे काय माननीय बाळासाहेब ठाकरे इतके वर्ष बोलले होते, शेवटी शिवसेना उबाठाने सगळं त्याच्या विरोधातच केलेलं आहे ना, तर मग हा विषय पण तसंच आहे.
मॅम, आता दोन दिवस राहिले मतदानासाठी, वीस तारखेला मतदान आहे. मतदारांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस म्हणून तुम्ही काय सांगाल की मतदारांनी कशा पद्धतीने मतदान करावं?
पहिलं तर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व महाराष्ट्र सैनिकांचे खरंच आभार मानते की साहेबांचा आदेश आल्यानंतर इतक्या उत्साहाने सगळे रस्त्यावर उतरले आहेत. कुठचाही पक्ष असो, सगळे हे मान्य करणार की आज रस्त्यावर मनसेची ताकद दिसते, मनसे मनसैनिक दिसतो आहे आणि त्यातून जे उत्साह निर्माण होतो प्रत्येक कॅन्डिडेटमध्ये तो वेगळ्या प्रकारचा उत्साह आहे आणि त्याचं श्रेय फक्त आदरणीय राजसाहेबांना जातो. पुढे मतदारांना एवढंच सांगते की ही खूप महत्वाची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे.
मतदारांना मतदारांना काय सांगाल?
आपल्याला देशा आपल्या देशाला जे जगाचं वातावरण आहे ते बघून आपल्या देशाला एक खंबीर नेतृत्वाची गरज आहे. आपल्याला आदरणीय पंतप्रधान मोदीजींना परत पंतप्रधान करण्याची गरज आहे आणि त्यासाठी त्यांचे जे कोणी कॅन्डिडेट लोकसभेमध्ये उभे आहेत त्यांना भरघोस मतांनी आपल्याला त्यांचं विजय करणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की सगळ्यांचा विजय होईल आणि आपले पंतप्रधान परत परत पंतप्रधान म्हणून आपल्याला दिसतील.
तर आपण पाहिलं अशा पद्धतीने शालिनीताई ठाकरे यांनी अत्यंत उत्साहात, जो उमंग आणि उत्साह त्यांच्यात दिसतोय त्यावरून असंच वाटतंय की ज्या पद्धतीने राजसाहेबांनी दिलेले आदेश हे कसे कार्यकर्त्यांनी मानले आणि रस्त्यावर उतरले त्याचाच एक अभिमान असतो आणि तो अभिमान का नसावा, कारण का राजसाहेबांनी दिलेले आदेश हे सगळेच पाळतात आणि त्यांचे विचार मुळात हे खूप मोठे असल्या कारणाने आणि पवित्र विचार म्हणजे विचारांमध्ये कुठलाही खोटेपणा नाही म्हणून आज राजसाहेबांना लोक मानतात आणि त्याच पद्धतीने सर्व काम करत असताना शालिनीताई सुद्धा त्याच पद्धतीने जोमात काम करतात आणि एक विश्वास आहे की येणाऱ्या चार तारखेला पुन्हा एक चांगलं रिझल्ट लागेल आणि पुन्हा आपले नरेंद्र मोदीजी हे पंतप्रधान आपल्याला बघायला मिळतील. मी आपला अतुल आपली बातमी येथेच थांबतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.